हाय फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत आवळ्याची चटणी. त्यासाठी इथे मी साधारण 5 आवळी घेतलेली आहेत. आता आपल्याला हे आवळे अशी छान अशी कापून घ्यायची आहे. आवळ्यातील बी आपल्याला वेगळं करायचं आहे. आवळा कापल्यामुळे आपल्याला आवळा किडका आहे का नाही ते समजतं. अशा प्रकारे आपल्याला आवळ्यातील बी काढून घ्यायची आहे. इथं माझी सर्व आवळी कापून झालेली आहेत. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका व व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. इथे गॅसवर मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. आता आपल्याला कढईमध्ये साधारण 2 ते 3 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. इथे मी शेंगदाण्याचं तेल वापरलं आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कुठलंही तेल वापरू शकता. आता आपल्याला तेल अगदी छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. इथे माझं तेल छान असं अगदी कडकडीत गरम झालेलं आहे. आता आपल्याला यामध्ये साधारण 1 चमचा जिरे, मोहरी, सॉरी, 1 चमचा जिरं घालून छान असं तडतडून घ्यायचं आहे. इथे आपली जिरी व मोहरी छान अशी तडतडून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. तोही आपल्याला छान असा तडतडून घ्यायचा आहे. इथे आपला कढीपत्ता तडतडून झालेला आहे. इथे मी साधारण 4 मिरच्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. इथे मी हरभऱ्याची डाळ, मेथ्याची दाणे 7-8, 1 चमचा उडदाची डाळ घेतलेली आहे. आता आपल्याला ही डाळ या फोडणीमध्ये घालून घ्यायची आहे व हलकीशी डाळ आपल्याला परतून घ्यायची आहे. इथे आपली डाळ हलकीशी परतून झालेली आहे. इथे मी 10-12 लसणाच्या पाकळ्या व 1 इंच आलं घालून घेतलेलं आहे. इथे आपल्याला लसूण छान असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. इथे आपला लसूण हलकासा लाल रंगाचा झालेला आहे. आता आपल्याला यामध्ये कापून घेतलेला आवळा घालून घ्यायचा आहे व छान असे मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला यावरती चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे.
इथे आपल्याला आवळा शिजण्यासाठी थोडासा पाण्याचा शिंतोडा मारून घ्यायचा आहे व वरती एक झाकण ठेवून साधारण एक 5 ते 7 मिनिटं एक वाफ काढून घ्यायची आहे. आता आपल्याला यामध्ये अर्धा चमचा हळद, इथे मी 1 चमचा चाट मसाला घालून घेतलेला आहे. इथे मी कोथिंबीर वापरलेली आहे, तेही स्वच्छ धुवून घेतलेली आहे. यामुळे कोथिंबीरची माती जी असते ती आपल्या चटणीमध्ये जाणार नाही. आता आपल्याला ही चटणी हलक्या हाताने थोडीशी हलवून घ्यायची आहे व आता चटणीला एक वाफ काढून घ्यायची आहे. इथं आपण परत एक 7 ते 8 मिनिटं वाफ काढून घेणार आहोत, त्यामुळे आपली चटणी छान अशी टिकते. इथे आपण झाकण काढून बघणार आहोत. इथे आपला आवळा छान असा शिजलेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता, मी तुम्हाला आवळा शिजला की नाही हे दाखवते. हे पहा, इथे आपला आवळा छान असा उलटण्यानं तुटलेला आहे. इथे आपला आवळा छान शिजून झालेला आहे. आता आपल्याला हे मिश्रण थंड होण्यासाठी मी इथे एका परातीत काढून घेणार आहे. इथे आपल्याला हे मिश्रण थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. मिश्रण थंड झाल्यानंतर हे आपल्याला थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. मिश्रण थंड झाल्यानंतर हे आपल्याला मिक्सरमधनं छान असं बारीक फिरवून घ्यायचं आहे. इथे माझं हे मिश्रण थंड झालेलं आहे. आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान असं बारीक वाटून घेणार आहे.
इथे माझी चटणी छान अशी वाटून झालेली आहे. ही पहा, आपल्याला चटणी अशा प्रकारची वाटून घ्यायची आहे. चटणीचा खूप छान वास सुटलेला आहे. तर मग खाण्यासाठी तयार झालेली आहे आपली आवळ्याची चटणी. आता मी ही एका वाटीमध्ये काढून घेणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता, आपली आवळ्याची चटणी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.